मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात दादागिरी हा शब्द आपण वारंवार ऐकतो, पण यावेळी तो शब्द केवळ राजकीय भाषणापुरता मर्यादित राहिला नाही. थेट एका व्हिडिओमुळे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एका प्रशिक्षणार्थी I P S अधिकारी अंजना कृष्णा यांच्या संवादाने महाराष्ट्र गाजला. कुर्डू गावात बेकायदेशीर मुरुम उत्खनन सुरू होतं आणि त्या संदर्भात अंजना कृष्णा यांनी कारवाई सुरू केली. त्याचवेळी अजित पवारांचा फोन आला आणि त्यांनी अधिकाऱ्यांना कारवाई थांबवण्यास सांगितल्याचा आरोप झाला. तुझी इतकी डेअरिंग आहे का, अशा शब्दांनी रंगलेला संवाद जेव्हा सोशल मीडियावर व्हायरल झाला तेव्हा चर्चेचं वादळ उठलं. नमस्कार, मी कृतिका आणि तुम्ही बघत आहात ट्रेंडी गप्पा. आज आपण समजून घेणार आहोत हा वाद नेमका काय आहे आणि त्यामागचं खनिज माफियांचं राजकारण काय सांगतं आणि या सगळ्याचा लोकशाहीवर नेमका काय परिणाम होतो. या प्रकरणाचं गांभीर्य फक्त एका फोन कॉल पुरतं नाही, तर महाराष्ट्रात मुरुम, गिट्टी, वाळू, डबर यांसारख्या गौण खनिजांचा अब्जावधी रुपयांचा काळा बाजार आहे. गाव पुढारी, छोटे कंत्राटदार आणि मोठे राजकारणी सगळ्यांच्या कमाईचं हे साधन बनलं आहे. महसूल विभागाकडून कधी दंड आकारला जातो तर वरच्या पातळीवर तो माफ करून घेण्याची पद्धत रूढ झालेली आहे. समृद्धी महामार्गासारख्या मोठ्या प्रकल्पांसाठीही अब्जावधीचं खनिज बिनदिक्कत वापरलं गेलं आणि त्यावरचे दंड कोट्यावधींच्या घरात माफ करण्यात आले. म्हणजेच इथे फक्त मुरुम आणि वाळू काढण्याचा प्रश्न नाही, तर संपूर्ण प्रशासन, राजकारण आणि कंत्राटदारांच्या साखळीचं हे जाळं आहे. अजित पवारांची प्रतिमा ही कडक शिस्तीची, वक्तशीर आणि काम करून घेणारे नेते अशी आहे. त्यामुळे त्यांच्याकडून आलेल्या हा थेट फोन कॉलमुळे अनेकांना धक्का बसला. काहींनी याला अधिकाऱ्यांवर दबाव टाकणं म्हटलं तर काहींनी म्हटलं की पवार फक्त परिस्थिती बिघडू नये म्हणून बोलत होते. स्वतः अजित पवारांनी नंतर सोशल मीडियावर स्पष्टीकरण देत सांगितलं, माझा उद्देश कायद्याच्या अंमलबजावणीत हस्तक्षेप करण्याचा नव्हता, फक्त त्या ठिकाणी वातावरण शांत राहावं म्हणून मी सूचना केल्या. पण टीकेचा भडका मात्र पेटलाच. I P S अधिकारी अंजना कृष्णा या प्रशिक्षणाच्या सुरुवातीच्या टप्प्यात आहेत, त्यामुळे लोकप्रतिनिधींचा दबाव कसा हाताळायचा याचा त्यांना अजून अनुभव नाही, पण त्या ठामपणे उभ्या राहिल्या, यामुळे त्यांचं कौतुक झालं. मात्र इतिहास सांगतो की सुरुवातीला वाघासारखी उभी राहणारी अनेक अधिकारी पुढे दबावाखाली गप्प बसतात आणि हीच गोष्ट लोकशाहीसाठी चिंताजनक ठरते. राजकीयदृष्ट्या पाहिलं तर अजित पवार यांच्यासाठी हे प्रकरण अवघड आहे. त्यांना आपल्या कार्यकर्त्यांना, स्थानिक नेत्यांना सांभाळावं लागतं, तर विरोधकांसाठी ही सोन्याची संधी ठरते, कारण ते I P एसला धमकी देणं आणि दादागिरी या शब्दांनी सरकारवर हल्ला चढवत आहेत. पण खरी गोष्ट ही आहे की हा वाद केवळ भाषेचा नाही, तर राज्यातल्या प्रशासनाच्या स्वायत्ततेला लागलेल्या तडेचा आहे. मित्रांनो, प्रश्न इथे संपत नाही, तो आता पुढे वाढणार आहे. न्यायालयीन चौकशा, राजकीय चर्चा आणि समाजाच्या अपेक्षा यांमध्ये, कारण जनतेला राजकीय नेत्यांच्या भाषणापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे कायद्याने चालणारं पारदर्शक शासन. तुम्हाला काय वाटतं, अजित पवार यांनी खरंच कारवाई थांबवायला सांगितलं होतं का, की परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न केला होता? आणि महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातल्या मुरुम वाळू माफियांना खरंच कधी लगाम बसेल का?